भीमा सहकारी साखर कारखाना रोलर पूजन उत्साहात संपन्न. गळीत हंगाम योग्य व नियोजनबद्ध होईल, पाच लाख टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट. भीमा सहकारी साखर कारखाना लिमिटेड, टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या संस्थेच्या पंचेचाळीसाव्या गळीत हंगामाचा सन दोन हजार चोवीस व पंचवीस साठीचा रोलर पूजनाचा कार्यक्रम राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली भीमा कारखान्याचे चेअरमन विश्वराज महाडिक यांच्या शुभहस्ते गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता कारखाना कार्यस्थळावर संपन्न झाला. आगामी गळीत हंगामासाठी कारखाना कार्यक्षेत्रात चांगले पाऊसमान अपेक्षित असल्याने ऊसाची उपलब्धता मोठ्या प्रमाणात होईल असा अंदाज आहे. त्यामुळे यंदाच्या हंगामात कारखान्याचे किमान पाच लाख टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट आहे. यासाठी लागणारी ऊस तोडणी, वाहतूक यंत्रणा, मशिनरी ओव्हरहॉलिंगसह दुरुस्तीची कामे युद्धपातळीवर सुरू आहेत. अन्य अडथळ्यावर मात करत कारखान्याची वाटचाल चालू आहे. येणाऱ्या गळीत हंगाम योग्य व नियोजनबद्ध पद्धतीने सर्व संचालक मंडळ व आपल्या सर्व सहकार्यांनी यशस्वीपणे पार पडेल असा विश्वास कारखान्याचे चेअरमन विश्वराज महाडिक यांनी व्यक्त केला. कारखान्याकडे हंगामापूर्व कामे वेळेत पूर्ण करून कारखाना गळीत हंगाम लवकरात लवकर चालू करण्यासाठी सर्व अधिकारी कर्मचारी यांनी आपापल्या विभागाची कामे पूर्ण करावीत असे त्यांनी आवाहन केले. सदर प्रसंगी मंगलाताई महाडिक, भीमा कारखान्याचे व्हाईस चेअरमन सतीश अण्णा जगताप, सर्व विद्यमान संचालक मंडळ, कार्यकारी संचालक एस जे शिंदे, अधिकारी व कर्मचारी तसेच मोठ्या संख्येने सभासद, शेतकरी, कार्यकर्ते उपस्थित होते.